महिलांच्या सुरक्षिततेबाबत समाजात चिंता वाढत असतानाच डोंबिवलीतून एक बातमी समोर आली आहे. एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डोंबिवलीतील कल्याण न्यायालयानं अवघ्या पस्तीस दिवसात आरोपीला शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात खडकपाडा पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचं आणि कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक होतंय, कारण त्यांनी घटनेच्या अवघ्या सहा तासात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी आरोपी ओमकार निकाळजे याला कल्याण न्यायालयानं एक वर्षाची शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी तातडीनं केलेल्या तपासामुळे आणि जलदगतीने सादर केलेल्या दोषारोपामुळे हे शक्य झालंय. या जलद कारवाईबद्दल बोलताना कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांनी सांगितलं की, पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. खडकपाडा पोलिसांनी अत्यंत वेगानं तपास करत पुरावे गोळा केले आणि कमी वेळेत दोषारोपपत्र सादर केलं. या प्रकरणामुळे गुन्हेगारांना एक स्पष्ट संदेश मिळेल की महिलांवरील अत्याचार सहन केले जाणार नाहीत.
अ, परिमंडळ तीन अंतर्गत खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी मागच्या महिन्यात तीन जूनला अ, आपल्या इथल्या त्या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहे चारशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी बी एन एस चौऱ्याहत्तर तीनशे एकोणतीस तीन प्रमाणे तीन सहा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्याच दिवशी अ, आमचे जे तपासी अधिकारी आहेत पी एस आय अमित पवार यांना त्या त्याच दिवशी त्यांनी सहा तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये ह्या आरोपी जो आहे, आरोपी नामे ओंकार विक्रांत निकाळजे याच्या विरोधात चार्जशीट दाखल केलं गेलं होतं. तीन तारखेला चार्जशीट दाखल झाल्यानंतर मान्य कोर्टामध्ये जे एम सी क्रमांक तीन श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी पी पी आपले अ, प्रकाश सपकाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी याच्या मदतीने सदरची ट्रायल ही तीस ते पस्तीस दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली आणि दिनांक आठ अ, सात रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला बी एन एस कायद्या कलम अन्वये शिक्षा ठो- सुनावण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही पहिलीच अ, घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्जशीट दाखल करणे आणि पस्तीस दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षेमध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनु अनुषंगाने अ, हे स्पीडी ट्रायल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये अ, हे जी अ, हे करत असताना ते सदर गुन्हा दाखल तारीख तीन सहा आहे. त्यानंतर न्यायालयात दोषारोप अ, जे दाखल केलं गेलं होतं ते तीन सहा रोजी केलं गेलं होतं. त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी त्याची सुरू झाली होती पाच जूनपासून. पाच जूनपासून ते आजपर्यंत या तीस ते पस्तीस दिवसामध्ये याच्या पूर्णपणे हिअरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ पाच साक्षीदार तपासले गेले, त्यानंतर त्या पंच तपासले गेले, त्यानंतर जे आयोची आमची साक्ष झाली आणि हे पूर्ण प्रोसेस फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल इव्हिडन्स जो आहे, C C T V footage असेल, त्यानंतर ई साक्ष्याचा वापर करण्यात आला. नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये अ, ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सदर याच्यामध्ये आमचे सिनियर पी आय वाघमोडे, आमचे कल्याणचे ए सी पी कल्याणजी घेटे, नंतर पी आय क्राईम आमचे शिवले आणि आमचे सगळे कोर्ट कर्मचारी, त्यामध्ये पोलीस हवालदार अ, राजेंद्र ठोंबरे, सुनील नलवडे नलवडे आणि तपासी अधिकारी अमित पवार यांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे.